आता खूप लोकांना प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की मी तेल खात नाही, तूप खात नाही, तरी माझं पोट कसं काय सुटलं? तर तुम्ही जी पोळी खाल्ली, भाकरी खाल्ली, भात खाल्ला, त्या त्या ग्लुकोजचं कन्व्हर्शन इन्शुलिननी फॅटी ॲसिडमध्ये केलं आणि तुमच्या शरीरात साठवून ठेवलं, हे लक्षात घ्या. म्हणजे लठ्ठ होण्यासाठी तेल तूप खाण्याचीच आवश्यकता आहे असं नाही. तुमची पोळी खाल्ली तरी तुम्ही लठ्ठ होऊ शकता, कारण याला कारणीभूत कोण आहे? इन्शुलिन. ग्लुकोजचं कन्व्हर्शन फॅटी ॲसिडमध्ये करतं लिव्हरमध्ये. अमायनो ॲसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रथिनांमध्ये करतो, फॅटी ॲसिडचं रूपांतर फॅट्समध्ये करून त्याला साठवून ठेवतो. म्हणजे इन्शुलिन हा energy saving, energy conserving hormone आहे, हे लक्षात घ्या. हे काम तुमच्या लक्षात आलं इन्शुलिनचं आणि सिक्रेशनबद्दल लक्षात आलं. इन्शुलिनची रक्तातली पातळी वाढली, तुम्ही गुगलवर गेलात आणि रेज्ड इन्शुलिन लेवल असं टाकलं, तुम्हाला अनेक पेपर वाचायला मिळतील. त्याच्यामुळे हायपरटेन्शन होतं, ओबेसिटी होते, रक्तातली चरबी वाढते. सगळ्यात वाईट काही घडतं ते होतं की तुमचं शरीर, तुमच्या पेशींना वाढलेल्या इन्शुलिनची सवय नाही आहे. तुमच्या पेशींना इन्शुलिन कमीत कमी असायची सवय आहे आणि जेव्हा तुमचं इन्शुलिन लेवल वाढते तेव्हा पेशी त्याला विरोध करतात. त्याला तांत्रिक भाषेमध्ये आम्ही इन्शुलिन रेझिस्टन्स असं म्हणतो. मग काय होतं, इन्शुलिन हा रेझिस्टन्स आला की तुमचं जे इन्शुलिनचं माप 5 युनिटचं होतं ते 10 युनिटचं होतं, हळूहळू ते 10चं 20 होतं, 25 होतं. असं करता करता एक अवस्था अशी येते की इन्शुलिन लेवल वाढलेली आहे पण ते काम करू शकत नाही, रक्तातली ग्लुकोज वाढलेली आहे, ती पेशी जाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही खंगायला लागता. डॉक्टरांकडे गेलात की उपाशी पोटची साखर 300 आणि जेवल्यानंतरची 400 असं होऊन तुम्हाला diabetes चा आम्ही शिक्का मारतो. लक्षात घ्या, हा diabetes आपण बोलतोय टाईप 2 diabetes, म्हणजे जो 40च्या पुढच्या लोकांना, लहान मुलांमध्ये होणारा diabetes बद्दल ज्याला टाईप 1 म्हणतो आम्ही जुवेनाईल, त्याच्याविषयी आपण बोलत नाहीये, टाईप 2 विषयी बोलतोय. तर तुमच्या शरीरात इन्शुलिन नाही म्हणून तुम्हाला diabetes नाही झालेला. तुम्ही एवढं इन्शुलिन तयार केलं पण ते इनइफेक्टिव्ह आहे, डिफेक्टिव्ह झालंय, म्हणून तुम्हाला diabetes होतो, हे लक्षात घ्या. इन्शुलिन कमी झालं तुमच्या शरीरातलं तर काय होईल? सगळ्या उलट्या गोष्टी सुरू होतात. पहिल्यांदा तुमची रक्तातली ग्लुकोज वापरली जाईल, मेंदूपुरती ठेवून बाकीची वापरली जाईल. त्याच्यानंतर ग्लायकोजन ब्रेकडाऊन होईल, ते वापरलं जाईल. तेही संपल्यानंतर मग काय करायचं? मग तुमचं शरीर तुमच्या चरबीला हात लावेल, कारण ग्लुकोज संपलं, ग्लायकोजन संपलं, मग आता काय, तुमच्याकडे फॅट्स आहेत, ते फॅट जायला सुरुवात होते. तुमच्या शरीरामध्ये किमान 12 ते 15 किलो फॅट्स आहेत, ज्याच्यामध्ये 1.25 लाख कॅलरीज ऊर्जा आहे. म्हणजे तुम्ही काही नाही खाल्लं, नुसतं पाणी पिलं तरी 60 दिवस तुम्ही मरणार नाही. <clears throat> हे मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे.
की 60 दिवस तुम्ही काही नाही खाल्लं, फक्त पाणी पिलं तरी देखील तुम्ही जिवंत राहू शकता, कारण इतके कॅलरीज आपल्याकडे आहेत. आता तुम्ही इन्शुलिन किती वेळा तयार करता बघा, हे माझं उदाहरण दिलंय मी. मी जेव्हा हा डाएट प्लॅन करायच्या आधी किती वेळा सकाळचा चहा, नाश्ता, अमुक तमुक करता करता जवळपास 8 ते 10 वेळा इन्शुलिन मी तयार करायचो. आणि माझं माप समजा 8 युनिटचं असेल तर मी 80 युनिट तयार करत होतो आणि मला लागायचं किती, 18 ते 32 युनिट, म्हणजे मी 50 युनिट जास्त तयार करत होतो. आणि त्या जास्तीच्या युनिटमुळे जेव्हा इन्शुलिन लेवल वाढलेली असते तेव्हा शरीर एनर्जीसाठी ग्लुकोज वापरणार, जेव्हा लेवल कमी होईल तेव्हा शरीर फॅट वापरणार, हे लक्षात घ्या. हे आम्ही MBBSच्या पहिल्या वर्षी शिकतो, day cycle and night cycle, की रात्रीच्या वेळेला बॉडी काय वापरेल आणि दिवसा काय वापरेल, आणि it is dependent on insulin level. Insulin वाढलं बॉडी ग्लुकोज वापरणार, इन्शुलिन कमी झालं की बॉडी फॅट वापरणार. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला जर फॅट जाळायचं असेल तर आपल्याला इन्शुलिन लेवल कमी करणं आवश्यक आहे, बरोबर? आणि मग इन्शुलिन लेवल कमी करायची असेल तर काय करावं लागेल? कमी खाऊन चालणार आहे का? आपण बघितलं की चहा जरी पिला तरी तेवढंच इन्शुलिन, जेवण केलं तरी तेवढंच इन्शुलिन. म्हणजे कमी खाण्याचं महत्व नाही आहे, कमी वेळा खाण्याचं महत्व आहे. फ्रिक्वेन्सी ऑफ इटिंग कमी करायला हवी. कडक भूक लागण्याच्या 2 वेळा ओळखा. ओळखता नाही आल्या, बरेच लोक असतील त्यांना ओळखताच येणार नाही, कारण इतक्या वेळा खातात. 2 पॅटर्न जगामध्ये अस्तित्वात आहेत, सकाळी 9 संध्याकाळी 5 किंवा 6, आणि दुसरा पॅटर्न आहे दुपारी 12:30 1, रात्री 8:30 9. कुठल्याही पॅटर्ननी सुरू करा, 7-8 दिवसात तुम्ही ट्रायल अँड एररनी तुम्हाला कळेल. एकदा त्या वेळा ठरले की त्या वेळेलाच जेवा, 15-20 मिनिटं व्हेरिएशन झालं तरी चालेल, पण आज 1ला उद्या 4ला असं करू नका. एकदा जेवायला बसलात की 55 मिनिटात जेवण संपवा. का 55 मिनिटात? का नाहीतर इन्शुलिन परत तयार होईल, आणि आपल्याला इन्शुलिन जास्त वेळा तयार नाही करायचं, दोनदाच तयार करायचं. 2 जेवणांच्या म्हणजे मी 55 मिनिटं जेवा असं सांगत नाही, लगेच मला उद्या फोन, सर आम्ही तर 20 मिनिटात जेवतो. 55 मिनिटं का सांगितले? कारण तुम्हाला अनेक पदार्थ खायचे असतात. जेवणाच्या बाबतीत माणसाच्या खूप कल्पना असतात की मला ड्रायफ्रूट खाल्ल्याशिवाय माझं होत नाही, किंवा काही लोकांना दूध प्यायचं असतं, काही लोकांना फळं खायचं असतं. 55 मिनिटाचा वेळ तुम्हाला दिलाय, काय हवं ते खा. म्हणजे उद्यापासून तुम्ही हा डाएट प्लॅन केला, तुम्ही काय करायचं, आज जे काही खाल्लं ते सगळं मोजून ठेवा, तेवढं सगळं उद्या पण खाऊ शकता. एकही पदार्थ कमी करायची गरज नाही, फक्त 2 मध्ये डिवाइड करून खा, 2 जेवणात खा, एवढंच मी तुम्हाला सांगतोय. 55 मिनिटात जेवण संपवा सांगितलं, 2 जेवणांच्या मध्ये काही खाऊ नका.
खूप लोक अतिशय दुःखी की काय बुवा आता हे कसं काय होणार आपल्या हातून. एक जनरल प्रिन्सिपल लक्षात ठेवा की जेवणामध्ये गोड कमी खा. जेवढं गोड कमी खाता येईल तेवढं. diabetes वाल्यांनी तर खाऊच नका, पण बाकीच्यांनी पण जेवढं कमी खाल तेवढं चांगलं, कारण साखर आणि स्वीट्स हे आरोग्यासाठी अपायकारक आहेत. आता बरेचसे डॉक्टर्स असं म्हणायला लागलेत, मॉडर्न सायंटिस्ट, की sugar and insulin are responsible for diabetes. पूर्वीची जी म्हण आहे आपली, साखरेचं खाणार त्याला देव देणार, पुढे diabetes असं आता शिकवावं लागेल. आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा, प्रथिनं वाढवा. व्हेजिटेरियन लोक, आपल्या इंडियन डाएटमध्ये प्रोटीन्स फार कमी असतात, कार्बोहायड्रेट खूप असतात. 80-90% आपण कार्बोहायड्रेट खातो. मग काय करायचं? व्हेजिटेरियन लोकांनी डाळ जास्ती खा, डाळी खा, म्हणजे सोयाबीन खा, शेंगदाणे खा, पनीर खा, चीज खा, दूध प्या. या सगळ्यातून तुम्हाला प्रोटीन्स मिळतील. अर्धी पोळी कमी करा, त्याच्या जागी मुठभर मोड आलेलं कडधान्य खा, तुमचे प्रोटीन्स वाढतील. नॉनव्हेज लोकांना प्रश्न नाही, त्यांनी अंडी खा आणि अंड्यातलं पिवळं फेकू नका. त्यात फक्त 250 मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल असतं आणि कोलेस्ट्रॉल रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल म्हणून ॲब्सॉर्ब होत नाही, त्याचंही रूपांतर पुन्हा फॅटी ॲसिड होऊनच तसं जाणार ते, त्याच्यामुळे काळजी करू नका, खाऊ शकता. तर हे लक्षात आलं? डाएट प्लॅन काय आहे? कडक भूक लागण्याच्या 2 वेळा ओळखायच्या, त्या 2 वेळा जेवायचं. एकदा जेवायला बसलं की 55 मिनिटात जेवण संपवायचं. तुमच्या खाण्यावर कुठलंही बंधन नाहीये. तुम्हाला जर पिझ्झा किंवा बर्गर खावासा वाटला तर तो घरी आणा आणि खा त्यावेळेला, त्याची अडचण नाहीये. फक्त त्या 2 वेळामध्ये खा, शक्यतो गोड कमी खा आणि जेवणामधले प्रोटीन्स वाढवा. हा डाएट प्लॅन आहे.